मागाठाणे विधानसभा क्षेत्रातील हजारो नागरिक आज वाराणसी काशी येथे दाखल झालेले आहेत आणि त्यांनी आज सकाळी गंगाघाट येथे स्नान करून काशी काशी विश्वनाथ मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. याच वेळेस मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे हे देखील गंगाघाटमध्ये उतरले आणि यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना गंगा स्नान करून दिलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी गंगा महाआरतीसाठी ते पोहोचलेले आहेत. आणि दरम्यान आमदार प्रकाश सुर्वे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूया.
आमदार प्रकाश सुर्वे यांच्या सहाय्याने जे आहेत पंचवीसशे पेक्षा जास्त नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्यासोबत थेट बोलण्यासाठी आमदार साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. तर साहेब, काय सांगाल, परवा ही यात्रा जी आहे आपली सुरू झाली होती, आज सकाळी दर्शन झालेले आहे, पूर्ण पंचवीसशे नागरिक जे आहेत त्यांचे दर्शन झालेले आहेत आणि आता शेवटचा एक टप्पा आहे गंगा आरतीचा. काय नेमकी भावना आहे, काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
लोकांच्या मनामध्ये प्रचंड काशी विश्वनाथविषयी श्रद्धा आहे, गंगेविषयी श्रद्धा आहे, भावना आहे, आस्था आहे. त्या आस्था आणि भावनांचा मिलाप व्हावा आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून <coughs> काशी विश्वनाथाची यात्रा आम्ही केलेली आहे. आणि आता यात्रेची सांगता आहे. आज गंगा आरती झाल्यानंतर यात्रेची सांगता होऊन मग त्यांना पुन्हा ट्रेनने आम्ही मार्गस्थ आज रात्री करणार आहोत. सर्वजण आज इथे ब आम्ही फार मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या लोकांनी दिंडीचं आयोजन केलं आणि त्या दिंडीमध्ये सर्वच्या सर्व ज्येष्ठ नागरिक आवर्जून भजन कीर्तनावर रंगून नाचून इथपर्यंत गंगा आरतीला आलेले आहेत. खरोखर त्यांच्या मनामध्ये असलेला उत्साह हाच आम्हाला प्रेरणा देतं आणि मागाठाण्यामध्ये काम करण्याची शक्ती देतं. माझ्या हातून अशीच त्यांची नेहमी सेवा घडावी हीच मी गंगा मैया चरणी प्रार्थना आणि काशीश्वराचरणी प्रार्थना करणार आहे.
नक्कीच. तर आपण बघू शकतो की आमदार प्रकाश सुर्वे आपल्यासोबत होते. वाराणसी गंगे घाट या ठिकाणावरनं दशाश्वमेध घाट आहे, या ठिकाणावरनं आता जे आहे काही वेळातच महाआरतीला सुरुवात होणार आहे आणि त्याचसाठी इथे मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिक देखील दाखल झालेले आपल्याला दिसून येत आहेत. मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, वाराणसी, काशी.